जांबमुनी प्रशालेच्या जागेचा प्रश्न मार्गी लावणार अशी ग्वाही कामगार नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी दिली आहे.
सोलापूर शहरात लाखाच्या घरात असणारे मोची समाज बांधव हे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले होते. मात्र या समाजातील ज्येष्ठ मंडळींनी काळाची पावलं ओळखून वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान देण्याकरता शिक्षण हाच एकमेव पर्याय आहे, म्हणून समाजातील प्रत्येक कुटुंब साक्षर झालं पाहिजे, तसंच त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावला पाहिजे. याकरता समाजाचं आराध्य दैवत, कुलदैवत महर्षी जांबमुनी यांच्या नावानं श्री जांबमुनी प्रशालेच्या नावानं ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली. त्यामुळं समाजात शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार होऊन अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात उच्च पदस्थ झाले. परंतु शाळेच्या गुणवत्तेत वाढ आणि विस्ताराकरता अतिरिक्त जागेची आवश्यकता होती. त्या जागेसाठी प्रशालेच्या वतीनं सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा करण्यात आला. नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त हनुमंतू जंगम, संजय हेमगड्डी, माशप्पा बिटे, यल्लप्पा बोगले, दिनेश म्हेत्रे, नरसिंग म्हेत्रे, प्राध्यापक अब्राहम कुमार आदींच्या शिष्टमंडळामार्फत तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना निवेदन देऊन प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. त्यानंतर विलासराव देशमुख यांनी सदरच्या जागेवरचं आरक्षण उठवून प्रशालेस जागा देण्याचे आदेश पारित केले. त्यानुसार प्रशालेनं पुढील कार्यवाहीसाठी महानगरपालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार सुरू केला होता. पालिका प्रशासनानं सदर जागेचं आरक्षण रहित असून ती जागा चालू बाजारभावाप्रमाणे खरेदी करण्याचे निर्देश असल्याचं सांगितलं. तेव्हापासून आज मितीस सदर जागेचा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. आगामी विधानसभेत मोची समाज बांधव मोठ्या मताधिक्यानं आडम मास्तर यांना निवडून दिल्यास सदर जागा नाममात्र दरात श्री जांबमुनी प्रशालेस मिळवून देण्याची ग्वाही जाहीर सभेत देण्यात आली.
त्या कट्टावरती आहे. रेल्वे स्टेशन असेल, विमानतळ असेल, मंत्रालय असेल, सरकारच्या मोठमोठ्या बिल्डिंग असेल, कोणती इमारत असेल, बांधकाम कामगाराशिवाय पूर्ण झालेलं नाही.